मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये डोंबिवली शहराच्या विकासासाठी आणि पक्षवाढीसाठी मी काम करणार.
घर वापसीची हे का आवश्यकता का वाटली?
घर वापसीची आवश्यकता अशासाठी वाटली की गेल्या दोन वर्षापासून ज्या पक्षामध्ये काम करत होतो तिथे निष्ठेने कुठलाही स्वार्थ न बाळगता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता काम केलं. परंतु भाजपच्या लोकांकडनं जेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, आमच्या व्यवसायांवरती नोटिसेस काढल्या गेल्या, तेव्हा कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आम्हाला मिळाला नाही आणि त्याचं अतिशय दुःख मला झालं. आणि ज्यांच्यासाठी आपण सातत्याने काम करतो ते प्रत्येक वेळेस जर आपल्याला सांगत असेल की युती धर्म पाळावा लागेल, तर आमच्यावर गुन्हे दाखल करून आमची प्रतिमा मलिन करण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांच्याबरोबर राहणं योग्य ठरणार नाही, म्हणून मी आज हा निर्णय घेतला.
विधानसभा उमेदवारीवरनं आपण हा पक्ष सोडलाय का आणि उद्धव ठाकरे गटातून आपल्याला कसं?
नाही, विधानसभा उमेदवारी कोणाला मिळेल हा विषय तर आहेच, परंतु मी माझ्या पक्षाकडे मागणी करत होतो, मी कोणाकडे मागणी करत दुसऱ्या पक्षांकडे मागणी करत नव्हतो आणि मी युतीचा धर्म पाळून युतीचंच काम करत होतो. परंतु माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले गेले. माझं संरक्षण भर दौऱ्याच्या द म्हणजे भर दौऱ्यावरनं येताना रस्त्यामध्ये माझा परिवार माझ्याबरोबर असताना, माझ्या फॅमिली बरोबर असताना माझ्या भर रस्त्यामध्ये पोलीस संरक्षण काढून पोलिसांना सांगितलं गेलं की तुम्ही फोटोज पाठवा, संरक्षण सोडलं याचे. अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण, जे दडपशाहीचं राजकारण आहे त्याला कंटाळून आणि कुठेतरी महाराष्ट्र तोडण्याचं जे राजकारण सुरू आहे ते सोडून महाराष्ट्र जोडण्याचं राजकारण करायचा माझा विचार आहे, म्हणून मी आज या पक्षामध्ये प्रवेश केला.
घर वापसीच्या हालचाली तुमच्या नेमक्या कधी सुरू झाल्या आणि या तुमच्या पक्षप्रवेशामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांचा समावेश आहे, तर नेमके ते नेते कोणते आणि कधी सुरुवात झाली?
नाही, असं कुठल्या नेत्याचं नाव घेणं योग्य ठरणार नाही. मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की गेल्या दोन महिन्यापासून विधानसभेची मी तयारी करत होतो, पण ही विधानसभेची तयारी करत असताना काही लोक भाजपचे जे आहेत ते जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत होते आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये मला ज्यांच्याकडनं सपोर्टची अपेक्षा होती, ज्यांच्याकडनं पाठिंब्याची अपेक्षा होती, ती ते सपोर्ट मला कुठे मिळालेलं नाही, म्हणून मी माझा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्यासोबत अजून किती जण गे- अं, घरवापसी केलेली आहेत आणि किती जाणार आहेत?
आज माझ्यासोबत सात नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर एक्केचाळीस डोंबिवलीतले पदाधिकारी आहेत, एक्केचाळीस पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे आणि पक्षाचं आता प्रवेश करून मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
मतांचं गणित कसं असणार आहे निवडणुकीत?
नाही, निवडणूक तर मतांचं गणित तर डोंबिवली विधानसभा आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीची विधानसभा ही पारंपरिक युतीला मानणारी, हिंदुत्वाला मानणारी विधानसभा आहे आणि मी त्याच लाईनवर काम करतो गेल्या कित्येक वर्षापासून. तर मला अपेक्षा आहे की डोंबिवलीमध्ये जे डोंबिवली भकास झाली आहे होईल, म्हणून मी तसं काही सांगणार नाही, पण लवकरच आपल्याला पुढची माझी भूमिका मी स्पष्ट करेन.
पक्षाने जबाबदारी दिली आहे का कोणती सध्या?
नाही, अजून काही पक्षाने जबाबदारी दिली नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून मी पक्षाचं काम करत राहीन. गेले अनेक वर्ष जसं काम करत होतो तसंच काम करत राहील.
मुख्य कारण भाजपचंच आहे का?
हो, मुख्य कारण भाजपची जी दडपशाही आहे. भाजप बघा, मी तुम्हाला मी तरी आज बोलतोय, पण अनेक नगरसेवक आहेत असे जे बोलू शकत नाही, ज्यांच्यावरती भाजपच्या लोकांकडनं त्यांच्यावरती प्रेशर टॅक्टिक्स केल्या जातात, त्यांना दडपशाहीचं राजकारण केलं जातं. फक्त एवढंच आहे की मी बोललोय आणि इतर लोक बोलत नाही, पण माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी आता बोललं पाहिजे आणि त्यांनी समोर येऊन आपली भूमिका मांडली पाहिजे.
महाविकास आघाडीचा अ, मेळावा आहे, तो नेमका कुठे असणार आहे, काय स्वरूप असणार आहे आणि कोणते नेते यावेळेला महत्त्वाचे उपस्थित असणार आहेत?
महाविकास आघाडीचा मोठा मेळावा घेण्याचं आमचं डोंबिवली कल्याणमध्ये आमचं नियोजन आहे. लवकरच त्याची तारीख मी आपल्याला जाहीर करेन आणि सगळे महायुतीचे मोठे जे पक्षाचे नेते आहेत ते सगळे या मेळाव्याला येतील.
हे ज्या पक्षात आपण होते त्या पक्षात तुम्ही अं, जाण्याच्या आधी काही चर्चा झाली आहे का?
नाही, मला त्यांनी मला त्यांनी बोलवलं होतं, माझी त्यांच्याशी चर्चा झाली, मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला सांगितलं की यु महायुती आपली महायुती आहे, आम्ही तुला उमेदवारी देऊ शकणार नाही आणि महायुतीचा धर्म आम्हाला पाळायचा आहे, त्याच्यामुळे मी माझा निर्णय घेतला.
कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिममध्ये आपण म्हणतात की एक मोठा स्फोट होणार आहे, काय हा स्फोट असणार आहे?
आता स्फोट सांगितलं तर कसं स्फोट नाही होणार मग, म्हणून तो स्फोट व्हायची तुम्ही सगळ्यांनी वाट बघा, लवकरच आपल्याला कळेल काय होणार आहे.
Thank you.